ऊसतोड कामगारांसंदर्भात एक मुद्दा लोकमत पेपरच्या जून 2मध्ये पेपरमध्ये प्रसिद्ध झाला होता. तो त्यामध्ये नंतर मी लोकमतला सुद्धा बोललो होतो. त्यानंतर आमचा एक स्पष्टीकरण सुद्धा दिला होता. त्या न्यूजमध्ये असे सांगितलं होतं की 843 ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशवी काढलं होतं म्हणून एक न्यूज होता. मग त्यानंतर मी दोन्ही संपादकला सुद्धा बोललो होता. त्यानंतर पुढच्या दिवस त्यांच्या एक्सप्लेनेशनसुद्धा मी आमच्या DIO मार्फत पूर्ण पेपरमध्ये दिलं होतं आम्ही. पण दुर्दैवाने इतर पेपर म्हणजे नॅशनल मीडिया असेल या इवन इंटरनॅशनल मीडियामधून सुद्धा हे न्यूज रिफ्लेक्ट झाला होता. पण त्या मीडिया जो घेतलं होता आमच्या विदाऊट आमच्या एक्सप्लेनेशन, फक्त लोकमतनी जो पहिला मुद्दा मांडला होता म्हणजे 843 ऊसतोड कामगार महिलांच्या गर्भपिशवी काढला म्हणून एक न्यूज आला होता. फक्त तो कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा घेतला होता. जो जिल्हा प्रशासनाने जो ऑन पेपर जो एक्सप्लेनेशन दिला होता सर्व पत्रकारला असेल आणि DIO मार्फत जो एक्सप्लेनेशन दिलं होतं त्या कुठलाही पेपरमध्ये लोकमतनी केलं होतं पण इतर पेपरमध्ये आलं नव्हते. तो मला असं वाटतं की असे डिस्ट्रिक्ट कलेक्टर त्या संदर्भात अजून क्लॅरिफिकेशन देण्याची गरज आहे. कारण असं आहे की खूप सेन्सिटिव्ह संवेदनशील टॉपिक आहे. त्यामध्ये भरपूर त्या माहिती वाचून महिलासुद्धा दिशाभूल होऊ शकतो, घाबरू शकतो, त्याच्या शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे त्या पूर्ण तुम्ही माहिती बघितलं असेल तर आमच्याकडे 2019मध्ये एक समिती गठीत झाला होता. त्या समितीने पूर्ण ऊसतोड कामगारांच्या आरोग्य विषय संदर्भात पूर्ण तपासणी केलं होतं, विश्लेषण केलं होतं. त्या समितीच्या गाईडलाईन्सच्या प्रमाणे आपण एक स्टँडर्ड ट्रीटमेंट प्रोटोकॉल STP, आता एक महिलांच्या गर्भपिशवी तुम्हाला रिमूव्ह करायचं असेल तर एक STP आपण तयार केला होता, म्हणजे सर्वांसाठी, एस्पेशली ऊसतोड कामगार महिला असेल तर आपण जास्त फोकसमध्ये बघतात. त्यामध्ये 2019च्या नंतरच्या तुम्ही माहिती बघितलं असेल तर आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त 267 महिलांच्या गर्भपिशवी काढला होता. तो सुद्धा प्रॉपर STP follow करून, स्टँडर्ड ट्रीटमेंट प्रोटोकॉल फॉलो करून काढला होता. म्हणजे स्टँडर्ड ट्रीटमेंट प्रोटोकॉल म्हणजे काय असतं, त्यामध्ये आपण सिव्हिल सर्जनचा सुद्धा परमिशन घेतात आणि तो मेडिकली जस्टिफाईड असावा, म्हणजे मेडिकल रिझनमध्ये सुद्धा आपण हे प्रोसिजर करू शकतो. त्यामुळे मेडिकली जस्टिफाईड असावा, त्यामुळे आपण केलं होतं. आणि हे 267 सुद्धा तुम्ही विश्लेषण केलं असेल तर त्यामध्ये मागच्या 5 वर्ष म्हणजे 2019पासून 2025पर्यंत फक्त 43 महिला असं होता जो वयोगट 31 ते 40च्या दरम्यान होता. म्हणजे जो क्योंकि लोकमतने जो बातमी दिला होता त्यामध्ये भरपूर डिटेल्स मिसिंग आउट होता. म्हणजे हे टाईम पिरियड कधी होता, कुठून काढलं होता, कधीपासून कधीपर्यंतचा डाटा दिलेला आहे, हे वगैरे मिसिंग होता ॲक्च्युली. तो त्यामुळे त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या शंका नसावा, कुठल्याही प्रकारचा कन्फ्युजन नसावा, त्यामुळे मी डिस्ट्रिक्टच्या वतीने ऑफिशियल फिगर्स रिलीज करत आहे इकडे. त्यामध्ये 267 मी सांगितल्याप्रमाणे 19पासून 25पर्यंत त्यामध्ये तुम्हाला हे वाटप करणारच आहे तुमच्या ऑफिशियल ग्रुप्समध्ये. त्यामध्ये 19मध्ये किती झालेला आहे, 20मध्ये किती झालेला आहे, तो इयर वाईज आपण दिलेला आहे तुम्हाला. त्यासोबत हे केलेल्या महिलांचा वयोगट किती आहे, म्हणजे 20 ते 30च्या महिला किती आहे, 31 ते 40च्या महिला किती आहे आणि 40च्या वरच्या महिला किती आहे आणि 50+ महिला किती आहे. त्यामुळे तुम्ही विश्लेषण केलं असेल तर मला असं वाटतं तुम्हाला काय झालं, हे 40+च्या महिला आहे आणि त्यामध्ये सर्व मेडिकली जस्टिफाईड केसेस आहे. आणि परत on a safer side मी हे 267 पूर्ण लाईन लिस्टिंग करणार आहे, म्हणजे पूर्ण यादी मी काढणार आहे. परत मी एक आमच्या 2 ॲडिशनल कलेक्टरमार्फत हे पूर्ण तपासणी करणार आहे आणि एक्झॅक्टली नेमकी कुठला संस्थामध्ये केलेलं होता, कुठला कारणमुळे केलं होतं आणि त्यामध्ये काही गैरव्यवहार केला आहे की हे सुद्धा आपण परत एकदा तपासणी करणार. ऑलरेडी आपण सिव्हिल सर्जनमार्फत त्याचा STP follow केलेला आहे, तरीसुद्धा ऑन ए सेफर साईड आपण हे पूर्ण प्रक्रिया करणार आहे. हे आमचा पहिला मुद्दा होता. त्यासोबत माहितीसाठी मी सांगतो, आता आपण ऊसतोड कर्मचारीचा सुद्धा खूप महत्त्वपूर्ण त्यांचा कल्याणकारी योजना असेल तर खूप महत्त्वपूर्ण पद्धतीने त्याचं नियोजन करणार आहे. त्यामध्ये आपण नेहमी काय करतात की महिला जाण्याच्या पूर्वी आणि येण्याच्या नंतर म्हणजे 2 वेळ त्यांच्या मेडिकल तपासणी करणार आहे आपण. त्यासोबत ऑलरेडी ही प्रक्रिया चालू आहे, पण अजून चांगल्या पद्धतीने रिफाईन करून आपण हे पूर्ण प्रक्रिया करणार आहे. म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर या दरम्यान जाताना त्यांच्या 100% मेडिकल तपासणी आपण पूर्ण करून सर्वांना एक हेल्थ कार्ड इश्यू करणार आहे आपण. त्यासोबत जेव्हा परत येतात, जनरली एप्रिल मेमध्ये येतात, तेव्हासुद्धा आपण एक जनरल मेडिकल चेकअप करून त्यामध्ये काही तफावत आहे का ते सुद्धा आपण तपासून करणार आहे आपण. तो आमचा पहिला मुद्दा होता हे. हे आमचा पहिला आणि मेजर मुद्दा होता. दुसरा मुद्दा आहे की आमचा तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बीड जिल्ह्यामध्ये बालविवाहाचं प्रमाणसुद्धा खूप जास्त आहे. तो त्यासाठी सुद्धा जिल्हाधिकारीच्या अध्यक्षतेखाली एक डिस्ट्रिक्ट टास्क फोर्स असतात, म्हणजे बालविवाहाच्या तपासणी करण्यासाठी आणि त्यासाठी प्रतिबंधक कारवाई कसे करावा त्या पूर्ण बघण्यासाठी एक टास्क फोर्ससुद्धा आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की 2 दिवस पूर्वीसुद्धा, 3 दिवस पूर्वी एक घटना घडला होता. तिकडे एक मुलींच्या एकही दिवस 2 वेळ तो खूप वाईट बातमी होता ॲक्च्युली. त्यामध्ये आपण FIR सुद्धा केलेला आहे. पण बीड जनरली बालविवाहाचा नंबर खूप जास्त असल्यामुळे त्यामध्ये आपण खूप प्रतिबंधक कार्यक्रम आणि प्रतिबंधक कारवाई कसे करावा त्यासाठी एक डिस्ट्रिक्ट टास्क फोर्सच्या बैठक आपण ऑलरेडी घेतलेला आहे. आणि त्यासोबत यामध्ये अवेअरनेस वाढवण्यासाठी आपण शिक्षण विभागात क्या करू शकतो, इतर विभागामार्फत क्या करू शकतो, त्यामध्ये डिटेल लाईन लिस्टिंग आपण केलेलं आहे. आता शिक्षण विभागात तुम्ही बघितलं असेल तर आपण आता असे एक निर्णय घेतला की आपण सर्व जिल्हा परिषद शाळा असेल, अजून अनुदानित असेल या प्रायव्हेट असेल, हे सर्व ठिकाणी आपण दर सोमवारी बालविवाह विरोधी प्रतिज्ञा घेणार आहे. म्हणजे सर्व मुली, सर्व विद्यार्थी दर सोमवारी तिकडे एक बालविवाह करणार नाही तसे एक स्टँडर्ड फॉर्मॅटच्या प्रतिज्ञा असतात, तो आपण दर सोमवारी घेणार आहे. त्यासोबत या टॉपिकवर अवेअरनेस वाढवण्यासाठी, जागरूकता वाढवण्यासाठी आपण विविध विविध स्पर्धाचं नियोजन करणार आहे. तो रंगोली स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, डिबेट स्पर्धा असेल, हे पूर्ण आपण नियोजन करणार आहे. आणि सर्वत्र महत्त्वपूर्ण आपण एक हाय रिस्क विद्यार्थीच्या यादी तयार करणार आहे. म्हणजे जो मुली 15 दिवसपासून शाळामध्ये अनुपस्थित असेल आणि त्यामध्ये त्याशिवाय आपण 2-3 पॅरामीटर्स दिलेला आहे. आता मुलींचा पालक ऊसतोड कर्मचारी असेल तर तो हाय रिस्कमध्ये येतात, या मुलींचा वडील वारला असेल तर तो हाय रिस्कमध्ये येतात, मुलींचा दोन्ही वडील लेबर असेल या वीटभट्टीमध्ये असेल तर हाय रिस्कमध्ये येतात. असे एक 10 ते 15 आपण पॅरामीटर तयार करून ठेवलेलं आहे. आणि त्यासोबत आपण एक हाय रिस्क मुलींचा लाईन लिस्टिंग करणार आहे आणि या सर्व मुलीला एक दोन महिन्यामध्ये आपण पर्सनली कनेक्ट करून मार्गदर्शन करण्याची एक मोहीम आपण हातात घेणार आहे. त्यासोबत आपण मागच्या 24-25च्या वर्ष तुम्ही बघितलं असेल तर आपण 225 बालविवाह रोखण्यासाठी यशस्वी झाला होता पूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीने. त्या सर्व 225चा जो आपण बालविवाह रोखलो होता त्या पूर्ण प्रकरणाचं आपण एक विश्लेषण करणार आहे सामाजिक आणि आर्थिक स्वरूपात. म्हणजे त्यामध्ये काही एरियाजमध्ये फोकस्ड आहे का, काही समाजमध्ये फोकस्ड आहे का, या फिर त्यांच्या काही इकॉनॉमिकल या सोशल बॅकग्राऊंड आहे का, तसे एक विश्लेषणसुद्धा करणार आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट तुम्हाला माहीतच असेल की ग्रामसेवक हे असे जबाबदार अधिकारी असतात की जो गाव पातळीवर बालविवाह प्रतिबंधक करण्यासाठी ग्रामसेवकच्या जबाबदारी असतात. आणि भरपूर वेळ काय की तो ज्याप्रमाणे त्यांच्याकडून अपेक्षित आहे त्याप्रमाणे त्यांच्याकडून कारवाई होतच नाही आहे. त्यामुळे आपण असे सुद्धा एक निर्णय घेणार आहे की त्यांच्या परिसरात कुठेही गावामध्ये बालविवाह घडला आणि तुम्ही जिल्हा प्रशासनाला माहिती दिला नसेल आणि आम्हाला नंतर 1 वर्ष असेल, 2 वर्ष असेल, नंतर आम्हाला या माहिती भेटला असेल तर 100% संबंधित ग्रामसेवक तेव्हा होता त्यांच्याशिवाय त्यांच्या खिलाफ आपण प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करणार आहे. तो एक मोठा निर्णय आपण घेतलेला आहे. त्यासोबत पंचायत विभागमार्फत सुद्धा आपण त्यांच्या कारवाई कसे वाढवू शकतो. आता भरपूर ठिकाणी तुम्हाला सुद्धा माहीत आहे की बालविवाह होतात या आपण प्रतिबंधक आपण रोखवतात, त्यानंतर कुठल्याही प्रकारच्या FIR या लीगल बॅकग्राऊंडच्या केसेस त्यामध्ये होतच नाही आहे. पण यावेळेला आपण 100% सूचना असं दिलेलं आहे की कुठलाही बालविवाहाच्या सूचना तुम्हाला दिला या बालविवाह घडला असेल तर 100% त्यामध्ये FIR झालाच पाहिजे. त्या नसेल तर आपण संबंधित अधिकारीवर तो जबाबदारी निश्चित करणार आहे. त्यासोबत पोलीसच्या सुद्धा SP साहेब आणि SP साहेब सुद्धा होता या बैठकमध्ये. आपण जास्तीत जास्त FIR म्हणजे सर्व केसेसमध्ये FIR सुद्धा करण्याचा निर्णय त्यामध्ये घेतलेला आहे. त्यासोबत जनरली मी सांगतात आमचा जो टोल फ्री नंबर असतात हे सर्व शासकीय कार्यालयामध्ये डिस्प्ले करण्यासाठी, सर्व शाळामध्ये डिस्प्ले करण्यासाठी. त्यासोबत आपण मुलींना आता दिवा मॅम असताना आणि मागच्या दोन्ही कलेक्टर्स असताना खूप यामध्ये प्रयत्न घेतला होता. त्यामध्ये दिवा मुधोळ मॅम असताना असा एक उपक्रम घेतला होता की आपण थ्रोबॉल खेळून मुलींचा आत्मविश्वास कसे वाढवू शकतो, तिला बेसिकली मार्गदर्शन कसे करू शकतो, त्यांचा ॲस्पिरेशन कसे वाढवू शकतो, याचा उपक्रम आपण घेतला होता. त्या सेम लाईन्समध्ये आपण परत मुलींचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण परत नवीन उपक्रम घेणार आहे. माझ्या कल्पना असं आहे की पुढच्या वेळी जेव्हा माननीय पालकमंत्री साहेब इकडे येणार आहे तेव्हा आपण सरांच्या हस्ते भरपूर या उपक्रमाचे एक इनॉग्रेशनसुद्धा करण्यासाठी नियोजन करत आहे होता. सरांच्या सुद्धा कल्पना असा होता की बिंदुसरा आमच्या लाईफलाईन आहे. बीड सिटी बघितलं असेल, बिंदुसरा आमच्या लाईफलाईन आहे आणि खूप महत्त्वपूर्ण नदी आहे. बीड जिल्हा आणि बीड शहर तुम्ही बघितलं असेल तर, पण ज्याप्रमाणे बिंदुसऱ्याचं संरक्षण करणं पाहिजे होता, ज्याप्रमाणे बिंदुसऱ्याचं पालन करणं पाहिजे होतं, त्याप्रमाणे आपण कधीही केला नाही आहे. भरपूर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की क्या परिस्थिती आहे बिंदुसऱ्याच्या, गाळ होता, झुडपे होता आणि इव्हन भरपूर गणकचरासुद्धा तिकडे टाकत होता. तो त्यासाठी आपण मेनली तिकडे एक मोहीम चालू केलं होता. तो 20 मेपासून चालू केला होता आणि 14 जूनपर्यंत आपण कंटिन्युअसली तो प्रक्रिया चालू होता. परत मध्ये पाऊस झाल्यामुळे मध्ये थोडं थांबलं होतं, परत आपण हे चालू करणार आहे. तर यामध्ये आपण 3-4 विभागाच्या सहभागातून हे पूर्ण केला होता. पूर्ण प्रक्रिया बिंदुसरा नदी स्वच्छता मोहीम जो आहे तो पूर्ण तीन चार विभाग म्हणजे एक जलसंपदा यांत्रिक विभाग होता, त्यानंतर नगर परिषद होता, त्यासोबत आमचा जो इतर रोटरी क्लबनी एक नंतर दिला होता, नाम फाउंडेशन एक पोकलेन दिला होता, तसे म्हणजे एक्झॅक्टली सांगायचं असेल तर जलसंपदा विभागाचा 4 पोकलेन, 6 टिप्पर, 2 JCB आणि एक डोसर होता. नाम फाउंडेशन आम्हाला 1 पोकलेन दिला होता. नगर परिषदा यंत्रणा 2 JCB आणि 4 ट्रॅक्टर दिला होता. तर तुम्ही पूर्ण बिंदुसराच्या तुम्ही लेंथ बघितला असेल तर बीड शहरमध्ये तो ऑलमोस्ट 8 किलोमीटरच्या लेंथमध्ये जातात. तो त्यामध्ये आपण मेजर 4 ठिकाणी आयडेंटिफाय केलं होतं जो ॲसेस करण्यासाठी सोपं असतात. म्हणजे 4 जो ब्रिजेस आहे तिच्या आजूबाजूमध्ये आपण फोकस केलं होतं पूर्ण. त्याप्रमाणे आमचा जो रिपोर्ट आहे आणि आपण जो ऑलमोस्ट 1 महिने जो काम केलेलं आहे, 20 ते 25 दिवस जो काम केलं त्यामध्ये ऑलमोस्ट आपण 3 किलोमीटरपर्यंत आपण गाळ आपण एक्झॅक्टली काढू सांगू शकत नाही आहे. तर जुडपे असेल, गणकचरा असेल, हे काढण्याचं आपण यशस्वी झालेलं आहे. आणि परत आपण चांगल्या पद्धतीने म्हणजे पुढच्या आता यावेळी मलासुद्धा टाईम खूप कमी भेटलो होतं. मी एप्रिल शेवटच्या आठवडा जॉईन केलं होता, मलासुद्धा नियोजनसाठी खूप कमी टाईम भेटलो होता. पण पुढच्या वर्षामध्ये एक चांगला जन आंदोलन बिंदुसराच्या स्वच्छतेसाठी आपण करणार आहे. त्यामध्ये सर्व जनसहभागातून आपण कसे करू शकतो त्याप्रमाणे आपण चांगलं नियोजन करून त्यासोबतच आपण रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट बिंदुसराच्या कसे करू शकतो, म्हणजे आता नदी काठावर आपण डेव्हलपमेंट आणि पूर प्रतिबंध करण्यासाठी आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि एस्थेटिक सेन्समध्ये हे दोन्ही आपण कसे करू शकतो हे दोन्हीचा सुद्धा एक अभ्यास होणार आहे. तो तुम्ही बघितला असेल तर ऑलमोस्ट किती आम्हाला डाटामध्ये 691 टिप्पर आपण पूर्ण आतापर्यंत यामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये ऑलमोस्ट 78 टन गाळ आपण काढलेला आहे. त्यासोबत 3109 टन कचरा आणि जुडपी इथे आपण पूर्ण बिंदुसऱ्यापासून नगर परिषदच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये आपण जमा केलेला आहे. आणि शेवटचा एक मुद्दा होता तो माझ्या जनता दरबारच्या संदर्भात एक मुद्दा होता. फक्त मला एक ब्रीफिंग देण्यासाठी मी म्हणजे तुम्हाला एक माहिती देण्यासाठी, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की मी जॉईन मंगळवार आणि गुरुवार हे 3 दिवस 12 ते 2 या कालावधीमध्ये मी जनता दरबार घेणं चालू केलेलं आहे. आता मी उपस्थित नसेल तर मला काहीतरी प्रशासकीय कारणास्तव मी 90% मी इकडे असेल तर 100% मी बसतात. पण काहीतरी आता आज मी बसणं शक्य नाही होतं की आज मला संभाजीनगरला एक बैठक होता, तो ते तसे असेल तर ॲडिशनल कलेक्टर त्या जनता दरबार घेतात. आणि आत्तापर्यंत माझ्याकडे जो अर्ज प्राप्त झालेला आहे तो आता मागच्या 1.5 महिन्यामध्ये माझ्याकडे 534 तक्रार जनता दरबारमार्फत प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये आपण क्या करतात की त्यामध्ये पूर्ण पाठपुरावा करण्यासाठी गुगल शीटमध्ये आपण पूर्ण टाईप करतात. म्हणजे आपण कलेक्टर रेफरन्स म्हणून सर्व एक एक अर्ज माझ्याकडे येतात तो गुगल शीटमध्ये टाईप करतात आणि विभागनिहाय ठेवतात. म्हणजे नगरपंचायतच्या किती आलं आमच्याकडे, पोलीसच्या किती आलेलं आहे, महसूल विभागाच्या किती आलेलं आहे, तसे विभागनिहाय ठेवतात आम्ही. त्याप्रमाणे माझ्याकडे 534 अर्ज आला होता. त्यापैकी 280 आम्ही तातडीने क्लिअर केला आहे. म्हणजे जो लवकर क्लिअर होणे शक्य होता यावर किरकोळ मुद्दा होता. म्हणजे भरपूर तुम्हाला माहितीसाठी सांगतो, माझ्याकडे फेरफारच्या भरपूर मुद्दा येतात. म्हणजे सर फेरफारसाठी दिलेला आहे, एक्सपिडिएट करून घ्या, लवकर करून घ्या, तसे भरपूर माझ्याकडे निवेदने येतात. या फिर शेतरस्त्या संदर्भात खूप येतात. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की पेरणीचा सीझन चालू आहे, तो त्यांच्या शेतरस्त्याचा अर्ज तहसीलदार या मंडलाधिकाऱ्याकडे पेंडिंग असेल तो सुद्धा आपण खूप पाठपुरावा करून आपण हे पूर्ण क्लिअर केलेलं आहे. माझ्या दोन्ही ॲडिशनल कलेक्टर त्यांच्या आता एक ॲडिशनल कलेक्टरकडे 6 तालुके आहे, दुसरा ॲडिशनल कलेक्टरकडे 5 तालुके आहे. दोन्ही ॲडिशनल कलेक्टर त्यांच्या त्यांच्या खाली असलेल्या तालुक्यामध्ये सतत याचा पाठपुरावा चालू आहे. आणि उर्वरित जो आहे 234 आम्ही ऑलरेडी आम्ही क्या करतात की एक प्रकरण झाला असेल तर तो क्लोज म्हणून टाकतात आणि जो ॲक्टिव्ह आणि क्लोज्ड तसे करतात. आता ॲक्टिव्ह प्रकरण माझ्याकडे 234 आहे, तो सुद्धा मी वीकली बेसिसवर याचा सुद्धा मी आढावा घेतात. त्यासोबत सर्व उपविभाग आणि तालुका स्तरावर सुद्धा सोमवार आणि गुरुवार आपण हे मोहीम चालू केलेलं आहे, सर्व उपविभाग स्तरावर आणि तालुका स्तरावर. क्योंकि मी जेव्हा जनता दरबार करणं चालू केलं, मला असे एक मुद्दा निदर्शनास आला आहे की भरपूर SDOs असेल या भरपूर तालुका स्तरावरचा HODs असेल तो विजिटर्सला भेटण्यासाठी एक्झॅक्ट टाईम देत नाही आहेत. आणि भरपूर लोक मला सांगतात, सर SDOला भेटण्यासाठी तुमच्यापेक्षा खूप अवघड आहे, तुम्ही इथले सर्व इकडे येऊन बसतात, तुम्हाला भेटण्यासाठी सोपं आहे म्हणून इकडे येतात. तसे भरपूर वेळ झालेला आहे. तो सिस्टमाइज करण्यासाठी आम्ही क्या केलेलं आहे की सोमवार आणि गुरुवार हे 12 ते 2 हे दो टाईममध्ये SDO आणि तहसीलदार सुद्धा त्यांच्या संबंधित तालुका कार्यालयामध्ये जनता दरबार घेणार आहे. आणि मी जो इकडे करतात म्हणजे जो जनता दरबारमध्ये तुम्ही एक अर्ज दिला असेल तर त्याच्या नोटिंग होतात, तो गुगल शीटमध्ये आपण एंट्री करतात आणि जोपर्यंत तो निकाली काढणार नाही आहे तोपर्यंत तिकडे आपण ॲक्टिव्ह स्टॅटस म्हणून ठेवतात आणि त्याचा आपण कायमस्वरूपी पाठपुरावासुद्धा करतात. तो हे सुद्धा मला असं वाटतं की लोकांचा तक्रार आणि लोकांच्या मागणी प्रशासनपर्यंत पोहोचण्यासाठी खूप चांगला एक उपक्रम आहे मला असं वाटत आहे. भरपूर लोक मला सांगत होतं की सर पहिल्यांदा कलेक्टर असे बसणं मी बघत आता मला असं केंद्र सर यापूर्वी बसला होता, त्यानंतर पहिल्यांदा आम्हाला EC access to collector भेटणं चालू केलेलं आहे. त्यासोबत आम्हाला ऐकून घेण्यासाठी एक चांगला संधी आहे, सिस्टमॅटिक संधी आहे, की आम्ही टाईम फिक्स करून देतात. आम्ही त्या टाईममध्ये आम्ही आमची इतर बैठक बाजूला ठेवून प्रायोरिटाईज करून बसतात त्यासाठी.
तो याच्याबद्दल सुद्धा एक चांगला तुम्ही बातमी दिला असेल तर, तुम्ही लोकांना माहिती दिला असेल तर मला असं वाटतं की त्यांचा प्रश्न घेऊन आमच्याकडे येण्यासाठी आणि त्यांच्या मागणी घेऊन आमच्याकडे येण्यासाठी लोकांना सुद्धा सोपं असणार आहे. असं एक चार मुद्दा मी ठेवत आहे. तर मला यामध्ये तुमचा काही मुद्दा असेल तर तुम्ही मांडू शकतो आणि इतर काहीतरी मुद्दा तुमचा असेल तर तुम्ही विचारू शकतो.